आणि मी वेळोवेळी अर्ज, तक्रारी अर्ज करून सुद्धा, स्मार्ट सिटीला पण केला, KDMCला पण केला, तरी पण इथं दुर्लक्ष करतात. KDMCवाले म्हणतात आमचं काम नाही आणि स्मार्ट सिटीवाले म्हणतात हे KDMCचं काम आहे. दोघंही पण हात झटकून मोकळे होतात.
घनकचरा विभाग KDMC ला तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष केलं जात आहे आणि ही समस्या काही सुटत नाहीये.
ड्रेनेज का है ना, गटर का पानी पूरा इधर फैला ही रहता है और सवेरे के टाइम पे तो पूरा पानी पूरा रोड पे आ जाता है.
कचरे का गाडी वगैरे आता है क्या?
नहीं, इधर मैंने कभी देखा ही नहीं. तो ये सब गटर का पानी उधर ही, कस्टमर भी नहीं आता उसमें.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण इथे Kalyan पश्चिम इथे रेल्वे स्थानका बाहेर आहोत. आपण पाहू शकतो की इथे सगळं काम सुरू असल्यामुळे अतिशय इथे वाहतूक कोंडी आणि इतर समस्या खूप मोठ्या प्रमाणात इथे दिवस रात्र आपल्याला पाहायला मिळतात. त्यातच ही एक समस्या पहा की इथे नाला किंवा मग हे गटार जे आहे ते उघडं आहे आणि यामध्ये पूर्ण कचरा पडलेला आहे आणि हे सगळं पाणी जे आहे सांडपाणी ते पूर्ण रस्त्यावर वाहत असतं आणि हे रोज रोज असं असतं आणि 24 तास हे पाणी वाहत असतं आणि तिथेच ह्या रिक्षा उभ्या असतात, तिथेच खाण्याचे स्टॉल उभे असतात, तिथेच माणसं उभी राहून खातात आणि त्यातनंच जातात. तर या अशा या सगळ्या समस्येकडे सुद्धा KDMC ने लक्ष दिलं पाहिजे, कारण हे आरोग्यासाठी तर हानिकारक आहेच, मात्र अशा पद्धतीनं अगदी मुख्य जागेवर हा असा प्रकार आहे. सगळा रेल्वे स्थानकाच्या अगदी बाहेर आहे. इथे आपण पाहिलं की कशा पद्धतीने इथे कचरा आणि गटार ओपन आहे. यामध्ये कुणी जर पडलं समजा आणि जर गेलं तर त्याला वाचवणार कसं? आणि एकंदरीत आपण पाहतो की हा संपूर्ण नाला जो आहे तो अगदी पुढपर्यंत तो वाहतोय. तर ही आरोग्यासाठी सुद्धा अतिशय घातक गोष्ट आहे. तर याकडे सुद्धा KDMC ने लक्ष दिलं पाहिजे. आपण इथे कोणी जर बोलत असेल तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
श्री स्वामी समर्थ हॉटेल याचा मी चालक आहे आणि मी वेळोवेळी अर्ज, तक्रारी अर्ज करून सुद्धा, स्मार्ट सिटीला पण केला, KDMCला पण केला, तरी पण इथं दुर्लक्ष करतात. प्रत्येक वेळेला मी अर्ज करून प्रत्यक्ष साहेबांना भेटून, त्या लोकांना, घनकचरावाल्यांना भेटला, सर्वांना भेटून अर्ज करून, माझ्या प्रत्यक्ष अर्ज पण आहेत, तरी पण या लोकांची हीच समस्या आहे. घाणीचा साम्राज्य आणि पूर्ण ड्रेनेज लाईनचं पाणी येतो, त्यासाठी आम्ही तो त्रस्त होऊन झालेला आणि गरिबांसाठी आपण इथं जेवण वाटतो 10 रुपयामध्ये शिवभोजन, तरी पण त्या गरिबांसाठी पण एवढी दुर्गंधी येते, विचारून सोय नाही, एवढा त्यांचा पश्चाताप होतो.
अच्छा,
आपण वेळोवेळी त्यांना तक्रारी अर्ज केलेले आहेत आणि प्रत्येक वेळेला मी बोलतो.
बघितलं, इथे हे काका होते, या हॉटेलचे हे चालक आहेत आणि ह्या सगळ्या घाणीविषयी यांनी वारंवार घनकचरा विभाग KDMC ला तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष केलं जात आहे आणि ही समस्या काही सुटत नाहीये. आणि ही जर मुख्य शहरामध्ये ही जर समस्या असेल तर यामुळे रोगराई सुद्धा पसरू शकते आणि जीविताला सुद्धा धोका आहे.
हेच माझं म्हणणं आहे. म्हणून त्यांना प्रत्येक वेळेला वेळोवेळी त्यांना अर्ज देऊन, प्रत्येक वेळेला त्यांना प्रत्यक्ष बोलून, आणि ते म्हणतात हे स्मार्ट सिटीवाल्यांचं काम आहे, KDMCवाले म्हणतात आमचं काम नाही आणि स्मार्ट सिटीवाले म्हणतात हे KDMCचं काम आहे. दोघंही पण हात झटकून मोकळे होतात.
ड्रेनेज का है ना, गटर का पानी पूरा इधर फैला ही रहता है और सवेरे के टाइम पे तो पूरा पानी पूरा रोड पे आ जाता है.
और इतना पब्लिक निकल नहीं पाता, पब्लिक यहाँ से निकलता है और यहाँ पे भीड़ जमा होता है, एक दूसरे के ऊपर गिरता है। और बास तो इतना आता है कि तो निकलने को जगह नहीं, सब हाथ रख के निकलते हैं यहाँ से। अभी तो मतलब दोपहर को हो गया है, कम हो गया है, ये बहुत ही कम है अभी, पूरा यहाँ तक आ जाता है पानी। कचरा भी बहुत है, पूरा ड्रेनेज का पूरा पानी पूरा बाहर आता है, पूरा रोड पे निकल जाता है पूरा पानी।
कचरे का गाड़ी वगैरह आता है क्या?
नहीं, इधर मैंने कभी देखा ही नहीं।
हाँ,
मोबाइल का मेरा दुकान है, तो ये सब गटर का पानी उधर ही, कस्टमर भी नहीं आता उसमें।
तो आपका जो कचरा जमा है वो किधर डालते हो अगर गाड़ी नहीं आता है?
हम लोग तो उधर, हम लोग उधर जाते हैं, ये है ना कचरा कुंडी, उधर डालते हैं।
तर एकंदरीत आपण पाहू शकतो की आपण एकीकडे म्हणतो की स्मार्ट सिटी करण्यासाठी इकडे आपण प्रयत्न करतोय, मात्र ज्या बेसिक सुविधा आहेत, अगदी सामान्य सुविधा आहेत, ज्यात स्वच्छता ही फार महत्वाची आहे, ती इथे अगदी म्हणजे अभाव वाटतोय स्वच्छतेचा. आणि अशा पद्धतीने जर Kdmc ने लक्ष दिलं नाही आणि एकमेकांवर जर ह्या गोष्टी टाकत राहिल्या तर मग सामान्य माणूस जाणार कुठे? आता ह्यांची वर्षानुवर्ष इथे दुकानं आहेत, या सगळ्या कामामुळे त्यांचं सगळं म्हणूया आपण जे दर्शनी भाग पण त्यामध्ये गेलेला आहेच, मात्र तरी सुद्धा हे आपल्या पोटापाण्यासाठी इथे व्यवसाय करतात, मात्र इतर गोष्टींचा सुद्धा त्यांना सामना करावा लागतोय. तर एकंदरीतच या इथल्या सगळ्या दुकान मालकांकडनं, चालकांकडनं आणि सगळ्या नागरिकांकडनं आपण एवढं सांगू की लवकरात लवकर Kdmc न, मग तो कोणताही विभाग असो, त्यांनी याकडे घनकचरा व्यवस्थापन असो किंवा आणखी कुठला आरोग्य विभाग, त्यांनी यावर लवकरात लवकर लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करण्यात याव्या. पाहत रहा police maza news.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.